Oh, these brothers my guys. Know that they fly, know that they ride or die.
ते टोकतील. आमच्या ग्रुपमध्ये ब्रह्म राक्षसाचा बाप सापडलेला आहे. बाप खतरनाक. आज आम्ही चाललेलो आहेत मित्र फिरायला. ते तुम्हाला दाखवू कोणते कोणते मित्र आहेत ते आमचे. पाऊस पण जाम पडतोय. बघूया रे काय करतात, दमलेले आहेत. मी आता विशाल दादांच्या घरी आलेलो आहे. काय रे बसलात तुम्ही? चाललेलो आहेत आता कुणाला घेऊन तर राहुल भूषणच्या घरी जाऊ. तर बघू कोण कोण तयार झालाय.
त्यांच्या अंगाला पण नसेल अजून.
राहुल भूषण तयारी झालेली आहे. एकटाच आहेस का?
आठ भाकरी खाल्ल्या सकाळी.
सकाळी आठ भाकरी खाल्ल्यात. दोघं रेडी झालेले आहेत.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करायचे काय?
व्हिडिओ करायला घेतले.
आजी बेला.
हे आमच्या आजी. आजी
आजी बी.
प्रसाद शिर्के उर्फ कुंडलदा झाला का रेडी? मित्रांनो अजून काहीच माहित नाही कोणाची गाडी आहे, कोणी कोणी बाईक घेतले. फक्त आलोय, प्लॅन झालाय म्हणून. याने पण काय बोलतो त्याला,
मोबाईल कवर
मोबाईल कवर. त्याच्यापेक्षा मला पॉवरफुल आहे मोबाईल कवर.
हे झिलचं आहे.
झीलचा ओरिजिनल ब्रँड आहे त्याचा. का
दोन मिनिटं थांब रे, जात नाही ना त्यामध्ये. थांब ना जरा, नवीन आहे ना तू.
नवीनच झीलचा घेतलेला आहे त्याने. झाला.
पॅक परत असा इकडून इकडून पॅक.
आपल्या याला जास्त सेफ्टी आहे. राहुल म्हणजे क्वीन युनिकॉर्न. आणि आपण नंतर मोबाईल कवर मध्ये टाकणार आहेत मोबाईल, त्यामुळे नंतर क्वालिटी लो होईल, तेवढं समजून घ्या. आता आपला आयफोन असून आपण पाण्यात टाकील. ते कोणता फोन आहे तुझा? मोटरोला I P sixty काय नाईन का सिक्स्टी? दाखव ना परत भिजव ना, एकदा जाईल ना तेव्हा समजेल.
पैसा दिला पैसा
पैसा दिले होते आम्ही का फुकट घेतले का?
तुम्हाला माहिती.
यांचा काहीतरी गपचूप गपचूप चाललेलं आहे.
चष्मा तुटल्या चाललं मी नाही घाला कोणी.
तुटलेला जास्त झालेला आहे. काय गोव्याला ना अलिबागला नाही चालला, चोंड्याला जायचे.
एकाने कपडे बघितले, कपडे अलिबागचे कपडे घातले त्यांनी.
एकाने अलिबागच्या सरांनी कपडे घातलेत. बघू.
अलिबाग दीडशे रुपयाचा कॉम्बो घेतलाय.
तर आम्ही निघलेलो आहे. इथूनच आमच्या गाड्या बंद पडायची सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झाली ना आमची.
अजून गावाच्या बाहेर निघलो नाही. पण
गाडी बंद झाली.
बाहेर नाही निघाले की यांच्या गाड्यांचे काही ना काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. आपल्या रोहित बाचा गॅरेज आहे. तर मित्रांनो, आम्ही गाडी चांगली करून आम्ही चाललेलो आहे आता चोंडा आहे पुढे. पाऊस पडेल, याने छत्री घेतली, याची तरी कशाला ह्यो ह्यो आमचा राहुल भाऊ, याचा बर्थडे साजरा करायचे. जाल बाराच्या भावात. मोठा करतील. चला राणा.
बड़ा हरामी हो बेटा।
म्हशी आल्यात, ते टोकतील.
तिकडे चालला, थांब जरा, मोशन बदलला जरा. ए थांब.
नवीन ड्रायव्हर आमचा कुणाल भाऊ शिर्के.
इकडे तिकडे नको बघू, सरळच बघ.
अरे पुढे गेले.
कुणाल भाऊ शिरक्याचा गाडी शिकत आहे अशा तऱ्हेने. एक नंबर. चौथा चौथ्या गिअरवर गाडी टाकलेली आहे.
विचार चाललेला आहे इकडे रूम घ्यावा, पण काय पैसे कमी पडतात.
शंभर टक्के म्हणजे नव्वद टक्के कमी पडतात आम्हाला.
शंभर टक्के पैकी आम्हाला नव्वद टक्के कमी पडतात. ड्रायव्हर पुढे गेलेला आहे आमचा कुणाल. राईस घ्यायला घेतलाय. चायनीज वाल्याला ज्ञान शिकवतात.
शो देतो लई.
विशालला कसा कसा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर मित्रांनो, आम्ही राईस घेतलेला आहे आणि राहुल भाऊचा बर्थडे, तर आम्ही केक पण घेतलेला आहे आणि अजून सोया चिल्ली व्हेज घेतलेला आहे आषाढी एकादशी निमित्त. तर पुढे करतील.
तुम्हाला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आता आम्ही इथे वेलोशीला आलेलो आहेत. तर पहिला प्लॅन आहे आमचा वेलोशी धबधब्यावर जायचा. तर काय माहित कसा येतो, त्यालाच माहिती मला आहे ना. त्यांचा प्लॅनिंग चालू आहे काय कसं काय करायचा. त्यांच्याकडे बिसलरी बॉटल आणि केक आहे.
तांदला तांदला तांदला.
<laughs> ताणला.
अरे इकडे बोललो आदिवासी बघ ना किती कुंड. हा, लय लांब आहे ना रे पण. बाबा बा, टोल बेकार आहे. त्यात उभं राहिलं नाही भेटणार म्हणून आपल्याला. फोटोच फक्त.
आता आम्ही आलेलो आहे तिथं वेलोशी धबधब्यावर आणि इथे सगळा कुंडलदाला सगळा माहिती आहे इथं धबधबा.
नाही तर पावाला जाऊ ना. ए कुंडल आमचा क्लास आहे, क्लास विषय टॉपचा आहे विषय.
<laughs> ए, ए, पुढे बघा ना रे.
चलो तांदला धबधबा यायलाच लागतं.
ए नाही, अशोका नाही कसा जवळ.
हा.
Happy birthday to you, happy birthday dear Rahul, happy birthday to you.
मला नको मागू.
त्याला म्हणजे काय ते काय आपण काय केक कमी नाही त्याला दाखवा जय भोलेनाथ.
ए, ए, थांब थांब, फुटबॉल
बाबा खतरनाक. आम्ही आता पोहोचलेलो आहोत वेलोशी धबधब्यावर आणि इथं आले आले तिथं पडलेलं आहे. मित्रांनो, आम्ही इथे थोडीच मजा केलेली आहे आणि आता जेवायचं कसं काय ते बघू. जेवायला आणलेलं आहे राईस. भुकाला ते आम्ही आम्ही सगळ्यांनी एक एक हाफ राईस खाल्लाय. आता तिसरा चालू आहे ना, बोलतो दुसरा. ह्यो ब्रह्म राक्षसाचा बाप. आमच्या ग्रुपमध्ये ब्रह्म राक्षसाचा बाप सापडलेला आहे.
फाटली फाटली हा यांची फाटली फाटली कुणाची फाटली फाटली गोपाला आली कापाला आली.
आमचा एक एक हाफ राईस मध्ये झाला. आम्ही एक एक हाफ राईसच खाल्ला आणि थोडी चिल्ली खाल्ली. पण आमच्या विषयाला जरा एवढी भूक आहे, एकाने चार पाच हाफ राईस घेतलेले आहेत.
आता राहिले चार पाच राहिले.
हे बघा,
आम्ही चाललो पोवायला.
आता आम्ही चाललोय पोहायला.
विशाल दा काय रे एवढा घातलाय अजून तुला काचेल का?
तुला पाहिजे का?
इकडे पोहायला कोंड्याला कुंडल आला इथे मास्टर पीस सगळं त्याला माहिती. इकडून जा
गल्ल्या गल्ल्या हिंडलेला आहे तो इकडं.
खोली का रे?
किती
हे किती खोले
पाय नाही लागत.
दाखव ना, दाखव ना.
आपटला. चेक करायला घेतलेले किती खोले ना किती नाही. मारा
बंद कर.
लांब उडी आहे.
तिकडून गेले आणि तिकडून याला फाटली.
चला माझा
पवून बिवून झालेलं आहे. आता आम्ही चाललोय चोंड्याला. ए तुझे बूट घे.
कशात मोबाईल आहे?
चोंड्याला जाऊ आणि आता डायरेक्ट मग चोंड्यालाच तुम्हाला दाखवू व्हिडिओ.
मोबाईल नाही याच्यात.
आम्ही आता पोहोचलेलो तिथे. इकडे बघा कसं आहे, बेकार काम आहे. तर मित्रांनो आम्ही आता चाललेलो आहे वरती चोंडा धबधबा.
इकडे घे ना मागे ना. पुणे वागायला इथे पोरी
आज
ऐ, इथं मजा नाही येणार मला नाही वाटत. पाणी बघ किती. चला वरती, वरती जाऊ ना मग. ऐ.
मित्रांनो, तिथे जाम गर्दी होती, तर आम्ही आता चोंढा प्रकल्प तिकडे चाललेलो आहे. म्हणजे पायऱ्यांच्या चढून देतात. मित्रांनो, आम्ही धबधब्यावर जाम मजा केली आणि जास्त गर्दी होती, त्यामुळे काय आतमध्ये जाऊनच काही दिला नाही पोलीस होते तिथे. तर मग आता आम्ही आता घरी चाललोय, परतीचा प्रवास. आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.